हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्त राहा. तर पुन्हा एकदा पाऊस चालू झालेला आहे एक महिन्याच्या आरामानंतर आणि आज मी तुमच्याशी काही खास टिप्स शेअर करत आहे. पावसाळ्यामध्ये हे आपलं घर क्लीन आणि स्वच्छ कसे ठेवायचे. तर सगळ्यात आधी जी जी टीप आहे ती आहे गॅस क्लिनिंग किंवा ओटा क्लिनिंग. तर आपलं जे किचनचं सगळं काम झाल्यानंतर सगळ्यात आधी जे आहे ना गॅस आणि ओटा क्लीन करणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जे आहे घरात किचन आहे, तर किचनमध्ये सगळ्यात आधी सर्व क्लीन करून घेतल्यानंतर झाडू आणि मॉपिंग करणं खूप गरजेचं आहे. कारण त्याच्यामुळे काय होतं, आता पावसाळ्यामध्ये कसं असतं की चिलटं झालं, किडे झाले, माशा वगैरे खूप साऱ्या प्रमाणात येतात. त्यामुळे आपण जे आहे ना आपलं काम झाल्यानंतर जे आहे सर्व किचनचं काम आटोपल्यानंतर स्वयंपाकाचं लगेच जे आहे ना आपण गॅस आणि ओटा क्लीन करून ठेवला पाहिजे, जेणेकरून जे आहे माशा, चिलटं वगैरे होत नाहीत. करून आपल्याला जे आहे स्वच्छतेचीही एक सवय लागते आणि एक प्रकारे आपलं घर जे आहे प्रसन्न वगैरे राहतं. कारण पावसाळ्यामध्ये जे आहे सगळीकडं बाहेरचं वातावरण बिघडलेलं असतं आणि त्याचमध्ये जर आपण वेळच्या वेळी गॅस क्लिनिंग, त्याचप्रमाणे झाडू फरशी जे आहे किचनची ती केली ना, तर आपलं घर जे आहे, आपलं किचन ते आहे ते आपल्याला फ्रेश वाटतं. आणि किचन हा आपल्या सगळ्यांचा आवडीचा विषय असतो महिलांच्या. तर म्हणून जे आहे रोज जे आहे आपण गॅस ओटा क्लिनिंग, त्याचप्रमाणे फ्लोअर क्लिनिंगही केलं पाहिजे. तर फ्लोअर क्लिनिंगसाठी किंवा मॉपिंगसाठी, फरशी पुसण्यासाठी ते मी डेटॉल, मीठ किंवा तुम्ही जे काही आहे इतर लिक्विडही वापरू शकता. फ्लोअर क्लिनिंगचं जे लिक्विड मिळतं तेही वापरू शकता. अशा प्रकारे जे आहे तुम्ही तुमचं घर आणि किचन स्वच्छ ठेवू शकता. जी दुसरी टीप आहे ते आहे आठवड्यातून एकदा मनी प्लांटचं पाणी काढून टाकायचं आहे. तर हा पहा, हा माझ्याकडे जो आहे ना तो बांबू प्लांट आहे. तर ह्या बांबू प्लांटमध्ये सगळ्यात जास्त पॉसिबिलिटी असते आळ्या होण्याची. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे जे आहे ना आळ्या होतात. म्हणजे हे जे पाणी आहे ते क्लीन करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी जे आहे ना आठवड्यातून एकदा का होईना आपल्याला हे मनी प्लांट क्लीन करायचे आहे. ह्यातलं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे आणि दुसरं पाणी जे आहे चांगलं पाणी भरायचं आहे, जेणेकरून ह्या आळ्या होणार नाहीत. हे जे पाणी असतं ना साचलेलं, ह्यामध्येच डेंग्यूच्या आळ्या होतात. त्याचप्रमाणे मनी प्लांटचं पाणी फ्रीज, AC किंवा इतर ठिकाणी जे झाडाच्या कुंड्या आहेत ना त्यामध्येही आपण पाणी साठवून द्यायचं नाही आहे. ते पाणी जे आहे आपण वारंवार काढून टाकलं पाहिजे, कारण पावसाळ्याचे हे असे दिवस असतात ना, ह्या दिवसामध्ये जास्त रोगराई पसरते आणि ह्या दिवसामध्ये जे आहे आजारी पडण्याची शक्यता दाट असते. म्हणून जे आहे ना आपण स्वतःहून काळजी घेतली पाहिजे मनी प्लांटची. आणि ह्या मनी प्लांटमधून हे किंवा ह्या बांबू जे ट्री आहे ह्याच्यामधून जे आहे पाणी जे आहे ते आपण वारंवार बदललं पाहिजे. 2-3 दिवसांनी बदला, 2-3 दिवसांनी नसेल जमत तर एक 8 दिवसातून तुम्ही जे आहे ह्याच्यातलं पाणी जे आहे क्लीन करा. तर हे पहा आता असं छानसं व्यवस्थित क्लीन झालेलं आहे. नंतरची जे नेक्स्ट टीप आहे, भाज्या धुवून घ्या. म्हणजे आपण बाजारातून किंवा मंडईमधून ज्या भाज्या आणतो त्या सगळ्यात आधी आपण धुवून घेतल्या पाहिजे. तर इथे पहा, इथं आलं झालं, बटाटा झाला, त्याचप्रमाणे इतर ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही सगळ्यात आधी धुवून घ्या, कारण बाहेर जे आहे खूप सारी घाण असते, भाज्यांना भरपूर सारी अशी घाण लागलेली असते. त्याचप्रमाणे किटाणूही असतात जे आपल्याला आपल्या उघड्या डोळ्यांनी दिसत नाही, परंतु खूप सारे जर्म्स ह्याच्यामध्ये असतात. तर तुम्ही जेव्हा आपण भाजी घेऊन येसाल तर सगळ्यात आधी जे आहे ना मिठाच्या पाण्यामध्ये ह्या भाज्या ज्या आहे ना त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि नंतर ह्या भाज्या स्वच्छ पुसून सुकवून घ्यायच्या आहे आणि त्याच्यानंतरच ह्या भाज्यांचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला एक चांगलं हेल्दी जेवण मिळेल. तर अशा प्रकारे ही जी आहे टीप मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. आणि नेक्स्ट जे आहे ना ते कांदे किंवा जे काही बटाटे आहे ना ते क्लीन करायचे. तर आता माझ्या इथे जे आहे ना मी माहेरावरून कांदे आणलेले होते, तर ते आता कांदे आईने व्यवस्थित क्लीन केलेले आहेत, जेणेकरून कांदे खराब होत नाही. पावसाळ्यात कांदे खूप खराब होतात, त्यामुळे भाज्या आणि कांदे वगैरे आहे ते आठवड्यातून आपण एकदा तरी क्लीन केले पाहिजेत. पावसाळ्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो तो कपडे सुकवण्याचा. तर कपडे सुकवण्यासाठी तुमच्याकडे जर हे अशा प्रकारचं स्टँड असेल तर अतिशय उत्तमच. हे जे आहे खूप इझी टू कॅरी आहे स्टँड. फक्त तुम्हाला दोरीच्या साहाय्याने स्टँड खाली घ्यायचं आहे, त्याच्यावर कपडे सुकवायला टाकायचे आहे आणि परत दोरीच्या साहाय्याने तुम्हाला जे आहे हे स्टँड परत वरती घ्यायचं आहे आणि खिळ्याच्या साहाय्याने इथे जे आहे अशा प्रकारे अडकून ठेवायचं आहे. स्टँड माझ्याकडे 3 वर्ष झाले मी हे यूज करत आहे. ज्यावेळी मी शार्वीच्या वेळी प्रेग्नेंट होते त्यावेळी मी हे स्टँड आणलेलं होतं आणि खूपच इझी आहे, ज्याच्यामुळे कपडे सुकवायला खूप अशी मदत होते. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर अशा प्रकारचे छोटेसे स्टँड असेल, हे जे चिमट्यांचं स्टँड आहे हेही मी शार्वीच्या वेळी आणलं होतं डिलेवरीनंतर, ज्याच्यामध्ये छोटे छोटे लहान मुलांचे कपडे, सॉक्स, नॅपकिन, टॉवेल, छोटे जे काही वस्तू असतात, कपडे असतात ते छान प्रकारे अडकवले जातात. अशा प्रकारचे स्टँड नसेल तर तुम्ही हे मार्केटमधून घ्या. मार्केटमध्ये तुम्हाला हे इझिली 200 रुपयापर्यंत मिळून जातं. आणि त्यानंतर जे आहे हे पण एक खूप उपयुक्त असं स्टँड आहे. हे जे आहे मेटलचं स्टँड आहे, ॲल्युमिनियम स्टँड आहे. हे मी साधारणतः 1100 रुपयाला घेतलेलं होतं. वर्षापूर्वी मी हे स्टँड घेतलेलं आहे आणि अजूनही चांगल्या स्थितीमध्ये आहे हे. तर संध्याकाळी, रोज संध्याकाळी मी काय करते की ह्या स्टँडवर जे आहे कपडे वाळत घालते, जेणेकरून रात्रभर जे आहे फॅनखाली चांगले कपडे सुकतात, ज्याच्यामुळे कपडे आपले चांगले सुकतात पावसाळ्यात, कारण कपडे सुकवण्याचा खूपच प्रॉब्लेम असतो. बाहेर आपण कितीही कपडे टाकली तरी पावसाळ्यामध्ये पाऊस पडत असल्यामुळे, ऊन नसल्यामुळे सतत जे आहे कपडे आपली ओलीच राहतात. म्हणून हे अशा प्रकारचे एक स्टँड तुम्ही नक्की घ्या आणि अशा प्रकारे ह्या स्टँडवर तुम्ही कपडे वाळत घातली आणि रात्रभर फॅनखाली इथे कपडे जर ठेवली तर सकाळपर्यंत कपडे जे आहे एकदम छान. टीप जी आहे ती आहे यूज फॅब्रिक कंडिशनर. तर कपड्यामध्ये जो घाण कुबट असा वास येतो तर तो जाण्यासाठी जे आहे कपडे धुताना कपडे जेव्हा स्पिनला जातात तेव्हा आपण फॅब्रिक कंडिशनरचा जे आहे एक चमचा टाकायचा आहे कपड्यामध्ये, जेणेकरून आपले जेव्हा कपडे सुकून निघतील तेव्हा छानसा असा सुगंध असा कपड्यांमधून बाहेर येईल आणि कपडे वाळल्यानंतरही छानसा असं कपडे फ्रेश आणि सुगंधित राहतील. तर त्यासाठी फॅब्रिक कंडिशनर नक्की वापरायचं आहे. नेक्स्ट जी टीप आहे ना ती आहे कडधान्य. एक्स्ट्राची कडधान्य आपल्याला किराणा भरतानाच भरून ठेवायचे आहे. पावसाळा लागण्यापूर्वी जे आहे कडधान्य भरून ठेवायचे आहे, कारण पाऊस एकतर खूप पडत असतो, सगळीकडे पाणी झालेलं असतं. अशावेळी आपल्याला बाहेर जायला जमत नाही आणि भाजीपाल्याचेही भाव खूप सारे वाढलेले असतात. तर अशावेळी कडधान्य जर घरात असेल तर आपल्याला खूप इझी जातं भाजी वगैरे बनवायला. तर किराणामध्ये मी इथं जे आहे ना सर्व प्रकारच्या डाळी आणि कडधान्य जे आहे मी एक्स्ट्राचं भरून ठेवते, जेणेकरून कधी गरज असेल आणि अचानक काही भाजीला नसेल तर अशावेळी आपली तारांबळ होत नाही. आणि अशा प्रकारे मी जे कडधान्य आहे ते फ्रीजमध्ये ठेवते. नेक्स्ट जी टीप आहे रूम फ्रेशनर किंवा एअर फ्रेशनर. तर इथे जे आहे ना पाहू शकता तुम्ही, मी एअर फ्रेशनर घेतलेला आहे. हे जे आहे माझ्याकडे एअर फ्रेशनर आहे, कार एअर फ्रेशनर जुनं आहे जे आता सध्या आम्ही यूज करत नाही. तर हे असं एअर फ्रेशनर जे आहे ना ती मी इथं यूज करते. त्याचप्रमाणे हे जे आहे ना एअर पॉकेट आहे, एअर फ्रेशनर पॉकेट, तर हे मी डीमार्टमधून आणलेले होतं. तर हे जे एअर फ्रेशनर पॉकेट आहे ना ह्याच्यामुळं काय होतं की जे काही उबट कुजट किंवा पावसाळ्यामध्ये जो वास येतो पाण्यामुळे जो वास येतो ना तर त्यासाठी आपल्याला खूप छान अशी मदत होते. तर ह्याचा जो फ्रेशनेस असतो ना आणि ह्याचा जो छान असा वास असतो ना त्यामुळे जे आहे ना बाथरूममधला किंवा बाथरूम पॅसेजमधला आणि घरातला जो काही कुजटपणा असतो किंवा इतर जो काही घाण वास असतो तो ह्याच्यामुळे जे आहे ना तो कमी होण्यास मदत होते. तर डीमार्टमध्ये हे अशा प्रकारचे छोटे छोटे एअर पॉकेट मिळतात तुम्हाला, एअर फ्रेशनर पॉकेट. तर हे जे आहे ते मी डीमार्टमधून आणते आणि अशा प्रकारे मी जे आहे ना बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये, त्याचप्रमाणे सिंक एरियाच्या आसपास जे आहे ना ते आपण अशा प्रकारे हे एअर पॉकेट इथे असं लावू शकतो, ज्याच्यामधून खूप छानसा असा वास येतो, ज्याच्यामुळे आपलं जे आहे ना कुजट वगैरे वास जो आहे आणि दमटपणामुळे आलेला वास जो आहे ना कमी होण्यास मदत मिळते. तर अशा प्रकारे हे जे आहे ना आपण एअर फ्रेशनर आपल्या घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरामधील जे काही कुजट वास असतो ना तो कमी होण्यास मदत मिळते आणि एकंदरीत घरातलं जे वातावरण आहे ना ते फ्रेश राहतं. त्याचप्रमाणे पायपुसणंही तुम्ही वारंवार वरच्या वेळी बदलत जा, जेणेकरून जे आहे ना घरामध्ये ओलसरपणा राहणार नाही. तर ह्या अशा काही टिप्स मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.